ठिकाणी
नाही नाही, खालीच इथंच.
जमलो आहोत.
काय
बाबांचं जेवायचं इथंच मंडप.
इथंच आहे,
त्यांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले
तिथं करा ना घरात.
घरात.
आदरणीय परमश्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री
गृहस्थ मंडळीच्या इथं आणि हे जे दसकऱ्या घेणार आहेत घरात बरोबर. सात आठ जणच आहेत, तिथंच बसू.
बरोबर.
दर्यापूरकर बाबा,
बसतील का बघ, बसतील का?
हा बसतात होते, करू करू तिथे ॲडजस्ट.
त्याचप्रमाणे आदरणीय परमश्रद्धेय
बरं.
दसक्रिया घेणार तिथं बसतील, उचित तुझ्या घरात बसतील.
बरं. हां.
हो, बरं.
आचार्य प्रवर श्री पाथरवत बाबा,
झालं, इथं ग्रस्त लोक.
हां, हां.
आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री
ताटं करायला
हो.
लाड बाबा,
नाही, आताच नाही, काही
नाही का?
ते थोडीशी तयारी
वेळ लागत नाही करायला.
बसायचं टाकलं.
ज्यांच्या
नाही टाकत.
बसायचं का जाऊन अन्न टाकून
मठामध्येच
चला बरं.
धर्मराज दादांचा अंतिम विधी पार पडला
तू थांब इथं, जा तिथे.
ते आदरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर श्री यक्षदेव बाबा, महंत श्री संवत्सरकर बाबा, त्याचप्रमाणे महंत श्री बांदकर बाबा, महंत श्री विश्वनाथ बाबा आणि महंत श्री गोविंदराज बाबा, त्याचप्रमाणे आमच्या आश्रमातील उपस्थित असलेले सर्व साधनवंत,
कृष्ण बाबा, कृष्ण बाबा, कृष्णा बाबा, कृष्णा बाबा.
श्री निलेदादासह सर्व साधनवंत,
हम्म. हे बसले.
धर्मराजदादांचे आप्तेष्ट हितचिंतक आणि सर्व गोत्रीय परिवार, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या या ठिकाणी भगिनी, आज त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी ही महान महान आचार्य मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आहे. यातच खऱ्या अर्थानं मला असं वाटतं त्यांचं मोठेपण आचार धर्माच्या बाबतीत त्यांचं मोठेपण लपलेलं आहे. कुणी कुणासाठी येत नाही, काही स्वार्थ प्रेरित होऊन येणं जाणं तो भाग वेगळा असतो, परंतु ही आचार्य मंडळी एवढ्या लांबून येऊन या ठिकाणी त्यांचा या दसव्याच्या विधीसाठी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. या यात त्यांच्या धर्माचरणाचं रहस्य खऱ्या अर्थानं दडलेलं आहे असं मला वाटतं. जन्म माणसाच्या हाती नाही, मरणही माणसाच्या हाती नाही. जन्म केव्हा होईल हे काही सांगता येत नाही, कुठे होईल हे काही सांगता येत नाही, कोणाच्या पोटी जन्माला येऊ हे काही सांगता येत नाही. तसंच मृत्यू सुद्धा कुठे होईल हे काही सांगता येत नाही. ठरवलं तरीही आपल्याला ती साध्य होईलच. त्या परमेश्वराच्या नियमाला अनुसरून सगळ्या गोष्टी चालतात साधनवंतांच्या, आणि म्हणून त्याच्याबद्दलही आपल्याला अनुमान करता येत नाही. पण एक गोष्ट एक गोष्ट निश्चित आहे, ज्यानं जीवनाचं प्लॅनिंग केलेलं आहे, ज्यानं जे एक आखीव राखीव असं जीवन जगायचा उद्देश दृष्टीपुढे ठेवला आहे, कदाचित त्याला मात्र ते शक्य होऊ शकतं. ज्याचा विवेक विचार जागृत झालेला आहे, संसारामध्ये राहूनही आसक्ती सोडून विवेक विचार जागृत होऊन जो संसार सुद्धा करतो, त्याचा विवेक विचार जागृत झाल्यानंतर त्याला मात्र ही हा मार्ग गवसल्याशिवाय राहत नाही, हा मार्ग सापडल्याशिवाय राहत नाही. कुठं जन्मला कुठं मेला याला काही महत्व नाही, जीवन कसं जगला याला महत्व आहे. आपल्या हाती तेच आहे. आता आपल्याला प्रत्यक्ष त्याच्याशी संपर्क साधता येत नाही त्यांच्याशी, फक्त आपण त्यांनी आयुष्यात ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींची आपल्याला जाणीव करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या जीवनाला उपयुक्त काही त्यात आहे का हे निश्चितपणानं पाहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून धर्मराज दादांच्या जीवनाकडे जर पाहिलं तर माझा जसा संबंध आला तेव्हापासून मला असं जाणवलं, ग्रस्त धर्म ग्रस्त धर्मात असताना, वासनिक धर्मात असताना, ग्रस्ताश्रमात वासनिक धर्मात असताना त्यांचे एक विशिष्ट असे काही सिद्धांत होते. संसार आचरण करण्याचे सुद्धा असे सिद्धांत होते. संसारही कोण्या पद्धतीनं करायचा तोही धर्माधिष्ठितच झाला पाहिजे. तिथे धर्मा धर्माविरुद्ध काही आचार असेल तर त्याला न अनुमती ते कधीच देत नसत. धर्मभिष्ट गोष्ट असेल तिथं मात्र प्रामुख्यानं पुढं पुढं होत असत. त्या ठिकाणी त्यांनी धर्माला कधीच बाजूला केलेलं नाही. वासनिक धर्मामध्ये आल्यानंतर सुद्धा प्रश्नच नव्हता. स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक या चारही साधनांवर तेवढी एवढी निष्ठा होती की त्या ठिकाणी परमेश्वरच आहे अशी निष्ठा त्यांची होती. कुठेही स्थान दर्शनाला गेल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही त्यांना बघाल तर ते स्थान केल्यानंतर त्या ठिकाणी स्मरण करत बसत असत, लीळा आठवत असत. ही जी दुर्मिळता साधनवंताच्या ठिकाणी बघायला मिळते ती धर्मराज दादांच्या आचरणामध्ये मी अनेक वेळेला पाहिली. कधी कधी मला सांगायचं, माझ्या भीतीनं कदाचित मला एखाद्या वेळा म्हणायचे मी इकडे जातो, जायचे दुसरीकडं, आणि मग भेट झाल्यानंतर म्हणायचे मी स्थान दर्शनाला आलो. म्हणजे स्थान दर्शनाशिवाय ते कधीही स्वस्थ राहिले नाही. अनेक अधिकरणांच्या पोथ्या त्यांनी कधी टाळल्या नाहीत, अनेक सत्संग त्यांनी कधी टाळलेले नाहीत. कुठेही साधी धर्माची गोष्ट असेल त्या ठिकाणी त्यांनी आपली उपस्थिती दिली. ही जी प्रवृत्ती निर्माण होत असते ही वासनिक धर्मातच निर्माण होते. वासनिक धर्मामध्येच या गोष्टीचा पाया रचला जात असतो. याचं प्रात्यक्षिक आपल्याला धर्मराज दादाच्या जीवनामध्ये मिळत मिळतं. जर आपण वासनिक धर्मामध्ये या गोष्टीचं तारतम्य सांभाळलं नाही तर शेवटी साधनवंत झाल्यानंतर मात्र ते आपल्याला साध्य होऊ शकेल की नाही याबद्दलची शंका आहे.
साधनवंत झाल्यानंतर म्हणजे अनुसरल्यानंतर जे साध्य करायचं आहे त्याची पूर्वतयारी वासनिक धर्म या वासनिक धर्मातच करावं लागते. हे मर्म त्यांनी आत्मसात केलेलं होतं. अनेक आचार्यांच्या सान्निध्यात राहून, अनेकांची प्रवचनं ऐकून, अनेकांच्या सहवासात राहून, अनेकांच्या सत्संगात राहून त्यांनी प्रपंचाला गौण स्थान दिलं आणि धर्माला विशेष असं स्थान दिलं. प्र पोरं सांभाळते झाल्यानंतर तर पोरांना पोरांवर जबाबदारी देऊन आपण एकदम पूर्ण मोकळे झाले. आपला उद्धार तर आपण करतोच. उद्धरेदात्मनात्मानम आत्मानम अवसादयेत आत्मैव हि आत्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मन. या नियमाप्रमाणे आपण आपला आत्म्याचा उद्धार करतोच, परंतु ते असं म्हटलं जातं किंवा आपल्याबरोबरच जर अनेकांचा उद्धार होत असेल आणि अनेकांच्या उद्धाराला आपण जर कारणीभूत ठरत असू किंवा परमेश्वरापर्यंत जाण्यासाठी त्यांना योग्य मार्गे आपण लावत असू तर ते सुद्धा महत् पुण्य आहे. साध्या शब्दात सांगायचं म्हणजे पुण्य आहे. तुम्हाला समजण्यासाठी तेव्हा गोमटी रूप क्रिया आहे, परमेश्वराला आनंदित करण्याची क्रिया आहे. परधर्मातून अवरधर्मातून काढून परधर्मात लावणं याचा परमेश्वराला अत्यंत तोष आहे, म्हणजे अत्यंत आनंद होतो की बा परधर्मातून काढून अर्धर्म अन्य धर्मातून काढून परधर्मात यांनी आणलं, याचा परमेश्वराला विशेष तोष आहे. आणि यांनी तर आपल्या स्वतःची सगळी मुलं आणि मुली, एक मुलगा आणि तीन मुली, पुन्हा एक नात आहे, नातू आहे, आणि आई सुद्धा आई सुद्धा अनुसरलेल्या आहेत. हे कशाचं द्योतक आहे? त्यांच्या घरी काही प्रॉपर्टी नव्हती, ते यांचं यांचं भरण पोषण करू शकत नव्हते, यांचे लग्न विवाह करू शकत नव्हते. निश्चितपणानं तेवढी प्रॉपर्टी त्यांच्याजवळ होती, याच्यात काही शंका नाही. पण तरीही जी अंतरीची तळमळ, अंतरीचा त्यांचा स्वतःचा धर्माबद्दलचा अनुभव, धर्माबद्दलची आलेली प्रचिती, मग ही प्रचिती आपण जर घेतो आहे तर मग आपल्या परिवारामध्ये जे योग्य आहेत त्यांना का देऊ नये, ही परिवाराबद्दलची आपल्या मुलाबद्दलची धारणा, म्हणजे त्यांचं हितही साधलं पाहिजे. माझं मी तर साधलंच साधलं, पण त्यांचंही हित साधलं पाहिजे. आणि म्हणून स्वामींच्या एका वचनाचा आधार घेऊन जोची जोची अवसर विषया तोची ब्रह्मविद्ये, जो आपण विषय जो जो जे आयुष्य आपण संसार संसाराला देणार आहोत, मग संसारामध्ये दिल्यानंतर संसारात जी काही उन्नती आपण करू शकतो त्याच जोमामध्ये ते आयुष्य आपण जर परमेश्वराला दिलं तर परमेश्वरही आपण जोडू शकतो. हे मर्म त्यांनी आपल्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून जाणून घेतलेलं होतं. आणि म्हणून यांचंही भलं झालं पाहिजे, यांचंही आत्मकल्याण साधलं गेलं पाहिजे, या धारणेनं आपल्यासोबत या सर्वांना सर्वांना घेतलं. अनेकांनी नाव बोट ठेवले असतील त्यांनी, अनेक विषयांमध्ये नाव बोटं ठेवलेली असतील, परंतु धर्मराज दादा अडिग राहिले, अचल राहिले. कुणाचं काही कोणाचं काही न ऐकता त्यांना जो मार्ग पटला त्या मार्गाने ते गेलेत. आणि अखेर गुरु सान्निध्यात राहताना सुद्धा सान्निध्यात तर राहिलेच राहिले, परंतु जे आत्महितासाठी ज्या गोष्टी करायच्या किंवा अस्थिपरीच्या आचरणासाठी किंवा परमेश्वरांना सांगितलेल्या वचनांच्या आधाराने ज्या गोष्टी करायच्या त्या गोष्टीसाठी सुद्धा गुरु गुरु गुरुजवळून जाणं येणं त्यांचं सातत्यानं, म्हणजे मार्गातून जाणं येणं सातत्याचं, मला मार्गदर्शन विचारायचं, कधी कधी निलेदादांना मार्गदर्शन विचारायचं, अशा पद्धतीनं त्यांनी त्या गोष्टी सुद्धा कधी टाळल्या नाही, ते आपल्या मनानंच करत राहिले. मी अनेक वेळा त्यांना म्हणत होतो की धर्मराज दादा तुम तुम्हाला ब्लॉकेज आहेत, त्यामुळे कुठे तुम्हाला प्रकृती तुमची बिघडेल काही नियम नाही बरं का, म्हणून तुम्ही बाहेर जाऊ नका, मार्गामध्ये राहा. मार्गात ज्या पद्धतीनं तुम्हाला स्वस्थ वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही राहा, पण मार्ग सोडू नका, परिवार सोडू नका, हा परिवार सोडू नका. परंतु त्यांनी तरीही त्यांनी त्याच्यावर तेवढं नियंत्रण ठेवलं नाही. फक्त या शेवट शेवट या वर्षा दोन वर्षामध्ये थोडंसं नियंत्रण आणलं, पण तरी ते प्रवृत्ती झाली की निघूनच जायचे. अशा पद्धतीनं दुःखाची गोष्ट एकच वाटते मला की असला हा पुण्यशील महात्मा याच्या अंत्यविधीला मी येऊ शकलो नव्हतो. आम्ही आणि निलेश दादा आम्ही बीडकडे होतो आणि तीन साडेतीन पर्यंत आम्ही तिथून पोहोचू शकणार नव्हतो. सकाळी आम्हाला निरोप मिळाला, परंतु तिथपर्यंत पोहोचायला तेवढा वेळ नव्हता आणि इकडून बाहेरून सगळी मंडळी तिथं जाऊन त्यांनाही ताटकळत ठेवणं बरोबर नव्हतं. म्हणून म्हटलं बाबा तुम्ही आता आमच्या आचार्य श्री यक्षदेवांना फोन केला, म्हटलं बाबा यांची सगळी व्यवस्था तुम्ही तिथे करून द्या आणि अंत्यविधी आमचा तिथेच करा. शेवट त्यांना आकर्षण होतं तीर्थस्थानांचं, पंचाळेश्वरचं आकर्षण होतं, त्याचप्रमाणे रिद्धपूरचं आकर्षण, रिद्धपूरचं विशेष आकर्षण होतं, कारण विदर्भातलेच असल्यामुळे विशेष आकर्षण होतं. आणि त्यांचा शेवटही विदर्भातच झाला आणि ती अंत्यविधी सगळा त्या पवित्र अशा गोविंद प्रभू बाबांच्या नगरीमध्ये झाला. एक प्रकारे पूर्णांशानं ते गोविंद प्रभू बाबांना शरण गेलेले आहे. निश्चितपणानं त्यांचा पुढचा मार्ग परमेश्वराच्या स्वाधीन आहे, कारण अनुसरल्यावरील जिणे मरणे.
पाहुणे मंडळी मंडपात बसा जेवाय.